आज समोर मीडियामध्ये सध्याच्या राजकारणावर महाराष्ट्रातल्या बिघडत चाललेल्या परिस्थितीवर हास्य करण्यासाठी सामना कन्हाळ तालुका प्रतिनिधी गणेश कुंटेवार तथा या कन्हार नगरपालिकेमध्ये ज्यांनी चार टन दोन वेळा स्वतः दोन वेळा पत्नी तर शिवसेनेचे एक आक्रमक नगरसेवक म्हणून ज्यांनी सुरुवात केली कामाची छाप पाडली वंदे मातरम या ह्याच्या वंदे मातरम सभागृहामध्ये झालं पाहिजे वंदे मात्र जयघोष सभागृहामध्ये नगरपालिकेच्या झाला पाहिजे म्हणून अख्खा सभागृह डोक्यावर घेणारे नगरसेवक गणेश कुंटेवा सोबत आहेत ते नांदेड जिल्ह्या जिल्ह्याचे शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करतात आपण त्यांच्यासोबत बोलूया आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये राजकारणाची सत्यस्थिती काय आहे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत गणेश कुंटेवार आहेत कुंटेवार साहेब जय महाराष्ट्र नमस्कार आपलं मीडियामध्ये स्वागत आहे भाऊ आज वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांची नव्यानवी जयंती आहे तर त्यांना आपण आज वेगळ्या पद्धतीनं कशा पद्धतीने अभिवादन करा प्रथमत मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्या जयंतीनिमित्त त्यांना त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो बाळासाहेब एक लोकनेते होते हिंदू हृदय सम्राट होते ते जर एखादे वाक्य बोलले तर त्याला कधीच ते परत घेत नव्हते मग कोणता अयोध्येचा प्रश्न असो किंवा कोणी असो कधीही त्यांनी माफी केली नाही कोणाबी म्हणजे बोललेल्या विधानावर मा माघार घेतली नाही बाळासाहेब हे बहुजनाला घेऊन चालणारे नेते होते मग त्याच्यामध्ये शेख साबीर असतील किंवा चंद्रकांत खैरे असतील असे खूप जण आहेत की ज्यांना याची मध्ये जात आहे पण त्यांना खालच्या शिवसैनिकाला त्यांनी मोठं ने मंत्री पदापर्यंत पोहोचवले मग त्याच्यामध्ये आटे चालवणारे असतील किंवा पानटपरी चालवणारे असतील यांना बी त्यांनी मंत्रीपद दिलेलं आहे अशा या शिवसेनेच्या याच्यामध्ये काम करत असताना एक बहुजनाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या सोबत ब्याण्णवच्या काळामध्ये जेव्हा सभा झाली बाळासाहेबांची कृषी उत्पन्न बाजार समितीला चव्हाण यांच्या प्रचारावर त्या सभेपासून मी त्यांचा वेढा झालो आज गायतो मी शिवसेनेमध्ये कायम त्या पहिल्या दिवशी जसा होतो तोच आज बी त्याच कायमस्वरूपी मी आहे भाऊ तुमचं काम तुम्ही करत असले तुमच्या कामाची हातोटी की लोहा आणि कन्हा येथील मतदार नवीन नाही परंतु एक तुमच्याकडं राजकीय अंगाना बघत असताना ही चर्चा होती की तुम्ही शिवसेना महाराष्ट्रातून तुम फुटलेली आहे एक साठ टक्के ते सत्तर टक्के भाग हा आजचे उपमुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेली आणि उद्धव ठाकरेला कुठलाच कसलाच पत्ता नाही उद्धव ठाकरे वर्षावर होते कोरोनाचा काळ होता बरोबर आणि पुन्हा एक चर्चा सुरू झाली की बाबा कट्टर शिवसैनिक एक जुना जनता शिवसैनिक हा पण उद्धव ठाकरे साहेबांची साथ सोडतोय की काय हा मतदारसंघ वाऱ्यावर जातोय काय अशी तुमच्याबद्दल चर्चा झाली पण आपण न ढगमगता पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचं काम करण्याचा काय म्हणा कनेक्शन काय ठाकरे नावासोबत काय बोलले आहे का तिथं तुम्ही आज कनेक्टेड आहात कनेक्शन असं काही नाही पण जे विचार आपल्या डोक्यामध्ये भिंडले हिंदुत्वाचे त्या काळामध्ये जे हिंदुत्वाचे विचार भिंडले गेले तेच विचार आजही कायम आहेत अजून समाज सेवा आपल्याला प्रथमता मला समाजसेवेचा नाद आहे या शिवसेनेमध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आजही आहे भलेही कोणते असले तर सामाजिक कार्य कोणते बी कार्यक्रम बसताना बघत असताना तुम्हाला दिसून येईल की शिवसेना ही त्याच्यामध्ये अग्रेसर असते त्या याच्यामध्येच मी त्याच्यामध्ये शिवसेनेमध्ये आलो आणि शिवसेनेचे जे विचार आहेत ते माझे अजून बी डोक्यामध्ये भिनलेलेच आहेत शिवसेनेचे तुम्ही लोहा मतदारसंघाचे संघटक म्हणून काम केलं तालुका कार्यकारिणीत काम केलं अनेक पदावर विविध पदावर विविध पद्धतीनं अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत गेलात पक्ष मजबूत करत गेलात परंतु जनरली एक चार पाच टा जर काळ बघितला तर रोज चव्हाणांपासनं ते आज एकनाथ पवारापर्यंत अनेक नेते पक्षात आले अनेकांना तुम्ही आमदार करण्यासाठी स्वतः स्टार प्रचारक म्हणून भाग घेतलात तर या लोकांसोबतचा नेतृत्व स्वीकारत असताना किंवा त्यांना एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निवडून आणताना जे काही अनुभव आले ते काही असे विशेष काय आहेत आणि नवीन कार्यकर्त्याला त्याच्यातून काय एक तुम्ही प्रेरणा देणार आहेत आणि हे लोक कसे वाटले तुमच्याकडे पक्षाला हे विशेष असे कार्यक्रम आहेत ते सगळे सुगीसाठी आलेले होते आजपर्यंत जे आले सगळे सुगेसाठी एक रोहिदास चव्हाणचा दहा चा वर्षाचा काळ सोडला त्यानंतर जे आले ते पद घ्यायचं आणि दुसरीकड जाण्याच आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर बी पाच वर्ष आमदार झाले पण काही काळानंतर एखादे का वर्ष दीड वर्ष झाले की त्यांचं मन शिवसेनेमध्ये रमलं नाही ते दुसरीकडे बघून आले त्याच वेळेस बी मी त्यांच्याबरोबर निष्ठेनच काम केलं मुक्तेश्वर धोंडगे आले त्यांच्यासोबत बी निष्ठेने काम केलं भले मी त्यावेळेस चिखलीकरांसोबत नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो माझी पत्नी निवडून आली होती पण मी त्यांना जय जै महाराष्ट्र केला सर आता मी तुमच्याबरोबर राहू शकत नाही कारण मुक्तेश्वर धोंडगे आमचे शिवसेनेमध्ये आले मी त्यांच्यासोबत राहणार असं म्हणून त्यांना ठणकावून सांगून निघालो मी त्याच्यानंतर मुक्तेश्वर धोंडगेला जे अपयश भेटलं त्याच्यानंतर एकनाथ पवार आले एकनाथ पवार सोबत बी तेवढ्याच निष्ठेने काम केलं आता ते त्यांचे कसे आहे आता ते काही बी विचार मानतील असं तसं मग मग आलेच कस काय असा प्रश्न निर्माण होते त्याच्यामुळे त्यांचं काही नाही ते असाही काय म्हणतात माळेगावच्या जत्रेसारखे आले जत्रेसारखे निघून गेले असं तुम्ही म्हणता आले कधी म्हणता जत्रेसाठी आले जत्रे जत्रा करू म्हणून आले परंतु जत्रा करून जाताना देवाला फूल वाहतो माथा टेकवतो नतमस्तक होतो तिथला काही आशीर्वाद घेऊन जातो गोड प्रसाद घेऊन जातो पण यांनी गोड प्रसाद नेला का नाही नेला हे आजही जनतेला कळणार आले पण जाता जाता एक त्यांनी वाक्य बोलून गेलं उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेला त्यांनी दलालांची फौज म्हणली तर ह्याच्याबद्दल एकनाथ पवारला तुम्ही काय एक कडवट का, का दलालाची शिवसेना म्हणणारे किती पाक आहे याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आजचे विद्यमान आमदार चिखलीकर बी पक्ष सोडून गेले पण त्यांनी भ्रह काढला नाही शिवसेनेबद्दल ते आजही म्हणतात उद्धव ठाकरे चांगले आहेत टीम चांगले आहे बरे त्यांचं मन रम्र नसत नंबर दोन मुक्तेश्वर भाऊ कालच एक विधान केलं उद्धवजी सारखा नेता नाही माझ्या कुटुंबाच्या त्रासामुळं मी तिकडे गेलो आहे असं त्यांनी विधान करून गेले अजून आज आजही ते शिवसेनेबद्दल आदरयुक्त बोलतात हे पस्तीस वर्ष भाजपमध्ये गेले येताना काय म्हणले त्यांनी यांचंच विधान घ्या की मराठ बीजे मराठ्याला आरक्षण भेटत नसल्यामुळे मी बीजेपी सोडत आहे आणि शिवसेना दाखल करत आहे आता त्याच बीजेपीमध्ये जाणार आहेत म्हणजे आरक्षण भेटलं काय हो शिवसेनेमध्ये आले शिवसेनेमध्ये आले तर त्यांना काय कमी केलं आले आमच्या उभे उभा आयुष्य चालले पस्तीस वर्ष चाळीस वर्ष तर आम्हाला हे भेटलं नाही काय म्हणतात कोणतं मत मोठं पद भेटलं नाही त्यांना राज्य संघटक केलं अजून कोणतं मत मत पाहिजे आल्याबरोबर ते कारभारी बनले जिल्हा महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख बदलले खंदाचे तालुका प्रमुख एवढूचा छोटा तालुका त्याचे दोन तालुका प्रमुख बनवले माझ्यासारखा जे सगळ्यात ज्येष्ठ जे इतर पक्षाचे म्हणतात मला मान सन्मान देतात आल्याबरोबर माझं पद काढून घेतले अजून एका नवक्या माणसाला जे दुसऱ्या पक्षातून आले त्याला पद दिले ते विधानसभेच्या राहिले हे शोकांची काय दुर्दैव म्हणावं लागते ज्या दिवशी ही घटना घडली ज्या दिवशी त्याला पद दिलं त्या दिवशी मी त्यांना बोललो साहेब तुम्ही असताल पण चूक वाहिले हे माणूस आपल्याबरोबर टिकू शकणार आज बी तिथे बरं तुम्हाला बोलून दाखवतील गणेश कुंटवार म्हणलं त्याला मोठं पद दिलं त्याला जाऊ द्या देऊ द्या दुसरे आणले त्यांना बी पद दिले बरं याच्यामध्ये तुम्ही अभ्यास करा मी म्हणणार नाही आरोप करणार नाही एका कोणा ना तरी याच्यामध्ये दिलेले मी त्यांना बोलून दाखवलं त्यांच्या मोबाईलवर मेसेज टाकला होता एवढ्या लोकाला हे भेटलं एवढ्या लोकाला हे भेटलं काही गोष्टी मला बोलता येणार मी बोलणार नाही ते मग हे कसं झालं तुमच्या मनानं तुम्ही मना तालुका प्रमुख बदलले माझं पद बदललं मीडियाचा प्रमुख आणला दुसऱ्या जुन्या मुडिया प्रमुखाला ते आमच्या मंगलसांगीचा मुलगा होता त्याला काढून टाकलं दुसऱ्याला घेतलं ते बी टिकलं नाही दुसऱ्या दिवशी पक्षामध्ये बदलून गेलं एवढे तुम्ही कारभारी झाल्या अजून तुम्ही पक्षामध्ये असताना निवडणूक होताना तुम्हाला दलाला दिसली नाही शिवसेनेला त्या बाईला तुम्ही तुम्ही काय केल्या तुम्ही किती एकनिष्ठ पक्षातल्या एकनिष्ठाला जवळ दो घेऊन बसल्या बस तुम्ही त्याचे सुख दुःख जाणवले आपण लोकांना दाजीबाजीच राजकारण यांनी बी दाजीबाजीच राजकारण केले या माध्यमातून एकनाथ दादा पवार जे मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार होते तुम्ही त्यांचे स्टार प्रचारक होता हो तो अशा माणसाचा तुम्ही प्रचार केला केला की ज्या नेत्यांनी आज शिवसेनेवर खापर करून किंवा अपशब्द बोलून ते बाजूला हो जातात अशा बद्दल तुमच्या मनाला काय वेदना होतात वेदना तर होणारच मला सांगा त्यांना राज्य संघटक करताना किती दलांनी त्याच्याजवळ पैसे घेतले आमदारकीची उमेदवारी देताना किती दलांनी त्रास तर प्रत्येकाला होते मला नगरसेवकाचा उमेदवारी मागायचं तर मला दोन चार जणांजवळ जावच राष्ट माझे भी कोणी विरोधक भी राहतात ते खटपटी करणारच की तेवढं होणारच म्हणजे पक्षच दलाल झाला काय पक्षच दलाल झाला अजून या गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि त्यांना एक विनंती आहे तुम्ही पाच वर्ष आमच्या बरोबर आणल्या की नाही एक वर्ष की नाही तुम्हाला शिवसेनेनं खूप मोठं केले भले तुम्ही म्हणत असतात माझ्या जीवावर दरवेळेस आमची निवडणूक होती दर विधानसभा होती आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराला जवळपास पंचवीस ते तीस कॉन्स्टंट मतदान राहते तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये काय तुमच्या चुका झाल्या तुम्हाला दर्शन घेण्या गेल्या तुमच्या चुका तुम्हाला मान्य आहे मुक्तेश्वर भाऊ न बोलून दाखवल्या आमचे सहकारी आमच्या पक्षाचे शहाजी ने ना त्यांना जीन चुका काय झाल्या त्या तीन रात्र आम्ही परेशान होत्या याच्यामध्ये काही अडचणी होत्या ते आता ते काही बोलता येणार अजून तुम्ही म्हणजे दलाला जा तुम्ही सोडून जा लकला तुमच्या अजून कुठे मोठे व्हा पण शब्द ठेवून देऊ नका कारण तुम्हाला आमच्या बी मतदारसंघात यायचं तर आम्ही बघू म्हणून काय करायचे असं नाही हत्तीला एक मुंगी जिरवते एका एकाहत्तर हजार मत या मतदारसंघात पडले साहेब पडले बिलकुल पडली ते असं बोलतात वाईट वाटले वाईट वाटते तुम्ही एक मिनिट बघू एकाहत्तर हजार मतं या मतदारसंघातील लोकांनी मशाल चिन्हाला माहीत सॉरी महागाडीतून दिले दिले घटक पक्ष तुमच्या सया घटक पक्षाने खूप इमानदारीनं काम केलं पण हे घटक पक्ष सोडून महागाडी सोडून आता ते जिथे जातील जाते लखला पण त्यांनी जे असं केलं एका हजार मत घेतल्यावर पाहिजे ना पण त्यांनी आत्मपरीक्षण दिले त्यांनी चुका केल्या जे चुका झाल्या ते सांगितल्या जनतेला माझ्या हे चुका झाल्या म्हणून मी पराजित झालो यांनी ते ती मान्यच करायला नाही आमच्यावर नाव ठेवायला अजून या पग वेळेस इमानी इतबारी घटक पक्षाने बी साथ दिली भले शिवसैनिकापेक्षा दुसरे पक्ष अग्रेसर होते तर विरोधक राहतात चालू राहतात पण त्यांच्यासाठी सगळ्या तमाम शिवसैनिकाला तुम्ही म्हणजे दलबद्ध म्हणता म्हणजे काय गोष्ट आहे म्हणजे आम्ही जे हे केलं गे ते गेलं पाण्यात गेलं निवडणुकांचा अनुभव आहे आंदोलनाचे अनुभव आहे खूप मोठी शिधुरी तुमच्याकडे आहे एक मल्याळ खोऱ्यातल्या सगळ्या लोकांना वारसा वेगळा आहे गणेश कुंटेवार म्हणलं की रासा है, है एक रासायन रसायन दिसत लोकांना ते कुठलं तरी परिवर्तनाचं कुठंतरी नाहीवाल्याची बाजू नेता म्हणून बघल्या जाते भाऊ शिवसेनेमध्ये नव्वद पासनं काम करत असताना कधीच विधानसभेबद्दल तुमच्या नावाची चर्चा झाली नाही का होत असताना तुम्ही टाळली का तुम्ही जाणून बुजून ते दूर केली का इच्छाच नव्हती आमदार होण्याच्या दोन हजार एकोणतीस काय टार्गेट असेल कसं राहते राजकारणामध्ये फक्त आपण हे राहून म्हणजे काही निष्ठावंत किंवा एकनिष्ठ राहून फायदा नसते राजकारणामध्ये सध्याचा पिरियड यम फॅक्टरचा आहे okay. कास्ट फॅक्टर आला मॅन पॉवर आला मनी फॅक्टर आला हे सगळे जर हिसाब बघितले म्हणजे त्याच्यानंतर मनी फॅक्टर आणि त्याच्यानंतर मॅन पॉवर या तिघाचा जेव्हा मी होते तेव्हा ते माणूस पुढे सरकते आपल्या जवळ ते फॅक्टरच आहे आज जरा थोडी जरा आमच्या बी पक्षाची थोडी हे झाली म्हणजे बाकी बी याला जास्त बघायले त्याच्यामुळे त्रास व्हायलाय फॅक्टरचा विषय तुम्ही मांडताय तुमचं तुमच्या पद्धतीने पत्रकार म्हणून त्या त्याला बघताना आम्हाला असं वाटतं किंवा शिवसेनेकडे फॅक्टर नव्हतेच शिवसेना कधी फॅक्टर बघायला लागली तेव्हापासून शिवसेना फॅक्टर बघायला लागले बरोबर उद्धव साहेबांच्या फॅक्टर बघता येत नाही आम्हाला वाटत नाही कारण बघणार पण कसं नाही नाही स्थानिक मान्य आहे मान्य मी तुम्हाला काय म्हणालो स्थानिक राजकारणामध्ये या फॅक्टरला महत्त्व दिले जाते आज तुम्हाला बी माहित आहे विधानसभेचे आपण बसले तेवढी विधानसभेच्या काय फॅक्टर चे पंधरा तेरा घंट्यामध्ये खंदारचा आमदार बनते हे बी गेल्या वर्षी मुक्तेश्वरला दोन मुक्तेश्वर पाच वर्ष कोणाच्या मोतीला गेला नाही कोणाच्या लग्नाला सोडला नाही कोणाला गेला नाही त्याला सोडून तेरा घंट्यामध्ये आमदार बनते साहेब अजून काय पाहिजे हे कोणतं फॅक्टर आहे ना एक शेवटचा प्रश्न आहे भाऊ अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आज एकनाथ पवारांच्या स्टेटमेंटच्या भोवती फिरते नांदेड जिल्ह्याच्या शिवसेनेनं तीव्र निषेध व्यक्त करून जिल्ह्यात फिरू देणार नाही असा मीडियाच्या माध्यमात इशारा दिला की आम्हाला ऐकायला मिळते जनतेमध्ये तुम्ही जिल्ह्याचा भाग आहात आणि कंधार लोह्याची तर जबाबदारी तुमच्यावरच आहे आता तुमच्या सोबत आमदार आमदार चव्हाण आहेत शिवसेनेची बाकी टीम आहे तालुका प्रमुख पूर्ण टीम आहे फक्त नेते तुमचे उमेदवार तेवढे आज घरीला तरी गेले पक्ष सोडून तर आता बाकी तुमची काही बैठक झाली का आणि पवार साहेबांच्या बद्दल एकनाथ पवाराबद्दल तुमची काही रणनीती ठरली का नांदेड साहेब प्रवेश झाला नाही ना करावं तर लागल आम्हाला आमची तरी अस्तित्व दाखवायचं लागेल त्यांनी आम्हाला आता घेऊनच ते करावच लागेल ना काहीतरी करतील ना पक्षाने जर जिल्हा प्रमुखांना आधी हे दिलंयच की तसं नव्वदचा शिवसेने जागा होईल आपल्याला शंभर टक्के होईल का होणार नाही का होणार नाही तुम्हाला निवडणुकीमध्ये भाषण करायला गणेश कुंटूवार पाहिजे स्थानिक कोणते हे करायचे असले तर गणेश कुंटूवार पाहिजे सामान्य कार्यकर्त्यामध्ये मिसळून जुन्या शिवसैनिकाला एकत्र आणायला नव्याला एकत्र आणायला गणेश कुंटूवार पाहिजे हे जर समीकरण मजा जो असेल तर मी काहीतरी करू शकेल की नाही भले मी हातीला मुंगी एक त्रास देऊ तर शकते हे तर मान्य करताल की नाही भले मी त्याला झुंज देऊ शकणार तू एकनाथ पवार आता गेले पुण्याला म्हणले पुण्याचे पार्सल पाठवा म्हणजे पुण्याला जातात हे तुम्ही शेवटचा प्रश्न शिवसेना मतदारसंघाबद्दल काय आपल्याकडं बी प्लॅन आहे आणि कुठल्या प्लॅन शिवसेना म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेचा झेंडा काढण्याचा तुम्ही प्रयत्न करा एक तुम्हाला सांगतो शिवसैनिक हा आमचा कधीच मरत नसतो अजून शिवसेनेला हे संघर्ष त्याच्या केरवीला पोंजलेला आहे आम्ही संघर्षामधून निर्माण झालेला आहे आमचे जे शिवसैनिक आहेत अजून कुठंच नाही स्तब्ध राहतील बघत राहतील कोणत्या ह्याच्यामध्ये प्रवाहामध्ये जाणार नाही पण शिवसेनेला गद्दार होणार नाही किंवा ठाकरे परिवाराशी गद्दार होणार नाही आता मध्यंतरीचा काळ हे जरा हे झाले तिथं बी अजून वांदे लागलेतच होतील ते बी वांदे अजून होईल शिवसेना अजून पूर्ववर्ती होती काळा आहे जरा संघर्षाचा काळ आहे अजून आम्हाला कोणतं स्वप्न भेटलं नाही

हे नामचे आमचे ढेपे नंतर आमचा अबु नाईक उपजिल्हा प्रमुख नंतर आमचे तालुका प्रमुख परमेश्वर जी जाधव अशी जी टीम आहे आमची अजून बी आम्ही क्रियाशील आहोत फक्त आम्ही वेट अँड वॉच ची भूमिका बघायलो आता कालच हे झाले आम्हाला वाटलं नव्हतं की एवढ्या जल्दी आमच्या बरोबर असं संभाषण करतील म्हणून आम्ही वाट बघत होतो आता त्यांनी गेले तर आमचं आम्हाला तरी बघावंच लागेल अजून ना आमची आक्रमता अजून पुन्हा येणार असते